कर्मदंड मराठीवर थेट प्रक्षेपण मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुरुम शहरातील बापशेट्टी कॉम्प्लेक्स समोर ईद ए मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या रक्तदाना ठिकाणी आपण आज आहोत. ईद ए मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवर रक्तदान करण्याचे आव्हान आयोजकाच्या वतीने करण्यात आलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर तुम्ही पाहू शकता, इथे रक्तदान शिबिर चालू आहे आणि मुरुम ग्रामीण रुग्णालय मुरुम यांच्या वतीने रक्त संकलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत आयोजक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. किती वर्षापासून हे तुम्ही उपक्रम राबवत आहे?
आम्ही 3 वर्षापासून उपक्रम राबवत आहे. पहिल्या वर्षी 125 झाले, दुसऱ्या वर्षी 101 झाले आणि असं आवाहन करतो की ह्याही वर्षी जास्त जणांनी रक्तदान करून, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावे हे आवाहन करतो.
तर 3 वर्षापासून आयोजकाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत आहे रक्तदान शिबिराचा आणि या रक्तदान शिबिरामध्ये पहिल्या वर्षी 125 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे, दुसऱ्या वर्षी 101 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि उपक्रमाचा हा तिसरा वर्ष आहे आणि उपक्रमाच्या तिसऱ्या वर्षी आज दिनांक 7 सप्टेंबर वार रविवार रोजी रक्तदान शिबिराला प्रारंभ झालेला आहे आणि सकाळपासूनच तुम्ही गर्दी पाहू शकता या ठिकाणी. तर रक्तदान श्रेष्ठ दान आयोजकाच्या वतीने आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन आहे. तर जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचे आवाहन आयोजकाच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन आहे. तर जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. कर्मदंड मराठी channel like, share, subscribe.